बिबट्याचा बंदोबस्त बुलंद आवाज कुणाचा? आपल्याकडून मामी वस्तीमध्ये बिबट्या आलेला आहे, तर ज्या पद्धतीने आपण ज्या उपाययोजना केलेल्या आहेत त्या ठिकाणी त्या होत नाही. नागरिक नागरिकांमध्ये एकदम भीतीचं वातावरण आहे. आज सकाळी आमच्या Shivsena कार्यालयामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वन विभागाकडून ज्या उपाययोजना झाल्या पाहिजे त्या होत नाही, म्हणून आपल्याकडे आम्ही निदर्शनामध्ये आणून देण्यासाठी बाब आलेलो आहे. नाही लावला ना साहेब, त्याचं काय
मी तेच सांगतो ना की लावतोय आता.
साहेब? मग ज्या वेळेस पहिल्यांदाच बिबट्या त्या ठिकाणी आला त्यावेळेस लावला असता साहेब,
हम्म. बघा, पिंजरे लावण्यासाठी नागपूरकडून त्या ठिकाणी कॅमेरा लावून त्याचे पुरावे घेऊन परवानगीसाठी पाठवावं लागतं.
बरोबर.
मग दोन दिवसापासून तिथे कॅमेरे लावले होते आणि ड्रोनने पण मॉनिटरिंग केली होती, पण आमच्या कॅमेऱ्यामध्ये आणि ड्रोनमध्ये तो आला नाही काही कारणाने.
हम्म. बरोबर बरोबर.
ठीक आहे, तरी मी आज पिंजरा लावतोय स्पेशल परवानगी घेऊन.
हम्म.
ते पिंजरा लावण्यासाठी परवानगी घ्यावी लागते.
ठीक आहे, काय अडचण नाही.
माझ्या स्तरावर तो डिसिजन.
उभ्या राहा. लावू. ओके. गेल्या सोमवारपासून साक्री रोड महिंदळे या ठिकाणी एका बंद पडलेल्या पाईप फॅक्टरीमध्ये त्या परिसरामध्ये बिबट्याचं दर्शन त्या ठिकाणी कुंवर नामक वॉचमनला त्या ठिकाणी झालं. त्या वॉचमनने फोटो काढून वन विभागाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी फोटो पाठवले आणि त्या परिसरामध्ये दहशतीचं वातावरण तयार झालं. दोन दिवस वन विभागाच्या वतीने थातूर मातूर कारवाई करून त्या ठिकाणी दोन दिवसानंतर शोध मोहीम ही बंद केली. वन विभागाच्या ह्या थातूर मातूर कारवाईमुळे तो जो बिबट्या आहे तो बिबट्या बाजूला नकाने तलाव परिसरामध्ये जो जिमखाना आहे, एस आर पीची वसाहत आहे, त्या ठिकाणी मतिमंद हायस्कूल आहे आणि त्या बालाजीनगरच्या वसाहतीच्या बाजूला त्या ठिकाणी गेल्या त्या तीन दिवसापासून हा बिबट्या नागरिकांना त्या ठिकाणी दर्शन देत आहे. परवा एका राकेश भोसले ह्या त्या प्रियदर्शनी जिमखान्याचा जो त्या ठिकाणचा नोकरदार शिपाई आहे त्याला त्याच्या गाडीमध्ये त्यांनी व्हिडिओ केला, तो वन विभागाला पाठवला. तरीही वन विभागाने दुसऱ्या दिवशी अकरा बारा वाजेला येऊन त्या ठिकाणी कारवाई म्हणजे पाहणी केली. हा दुर्लक्षपणा. दुसऱ्या दिवशी परत म्हणजे काल रात्री अडीच वाजेला एक आमचा मिरचंदानी म्हणून आहे त्याला देखील अडीच वाजता त्या ठिकाणी बिबट्याचं दर्शन झालं. जर पहिल्या दिवशी त्या ठिकाणी बिबट्या दिसला होता तर वन विभागाने त्या ठिकाणी पिंजरा लावणं अत्यंत गरजेचं होतं. आजूबाजूला नागरिकांची वसाहत आहे, रोज बिबट्या त्या ठिकाणी नागरिकांना दिसतोय आणि या ठिकाणी वन उप वन संरक्षक आहे, हे परवानगी घ्यावी लागेल, हे करावी लागेल. तोपर्यंत आजपर्यंत भगवंताच्या आशीर्वादाने आजपर्यंत दुर्दैवी घटना त्या बिबट्याकडून झाली नाही, हे तुमचं आमचं भाग्य समजा. जर आतापर्यंत जर ही कार जर बिबट्याकडून कोणाला हल्ला झाला तर याची सर्वस्वी जबाबदारी ही वन विभागाची असेल, तिथल्या कर्मचाऱ्यांची असेल, तिथल्या अधिकाऱ्यांची असेल. आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने त्यांना इशारा दिला आहे की तात्काळ आजच्या आज त्या ठिकाणी पिंजरा लावा, काय त्या उपाययोजना करा, तो परिसर ताब्यात घ्या आणि त्या बिबट्या त्या ठिकाणी जेरबंद केला. जर आज उद्यामध्ये यांनी कठोर कारवाई त्या परिसरामध्ये केली नाही तर संपूर्ण शिवसैनिक या अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये यांना स्वस्थ बसू देणार नाही. या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आम्ही इशारा देण्यात आला.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.